Welcome. One day offline batch जी घेतली जाणार आहे त्याचं वेळापत्रक मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्याला त्याच्याबद्दलचं एक आपल्या बिझनेसचं Vision आपल्याला करणं क्लिअर गरजेचं आहे आणि digital marketing with A I tool आणि चॅट जीपीटी सह हे सगळं करण्यासाठी हा फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. इथं स्टार्ट नावाचं बटन आलं असेल, त्या स्टार्टच्या नावाच्या बटनला क्लिक करा. थोडक्यात काही उत्तर आपल्याला लिहायची आहेत. तुम्हाला काय शिकायला आवडेल, आत्ताची सिस्टीम, असं थोडक्यात उत्तर लिहू शकता. प्रॉपर सिस्टीम हे त्याचं उत्तर आहे. टेन पॉइंट हे त्याचं उत्तर आहे किंवा बिझनेस प्लॅनिंग हे त्याचं उत्तर आहे किंवा त्याच्या पुढं अजून तुमची काही अपेक्षा आहे की मला हे पण अजून शिकायचं आहे, ते पण तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुद्दा आहे की तुम्ही कोणाच्या रेफरन्सने या ठिकाणी आलेला आहात, कारण आपल्याकडं अफिलिएट सिस्टीमसाठी खूप सारे लोक काम करतात. त्या लोकांनी इथं तुम्हाला इन्व्हाइट केलं असल्यास त्या लोकांचं नाव लिहा, ज्यांनी तुम्हाला लिंक पाठवली होती त्या सरांचं, त्या मॅडमचं नाव लिहा. त्याच्यानंतर तुमचं नाव, तुमचं वय, तुमचं एज्युकेशन, तुमचा मेल I D, तुमचे मोबाईल नंबर वेगवेगळे असतील तर ते लिहा. थोडक्यात तुमचा पत्ता लिहा. तुम्ही कोण आहात, की तुम्ही बिझनेसमॅन आहात तर बिझनेसमॅन लिहा. तुम्ही घरून काम करू इच्छित आहे तर त्याला क्लिक करा. आमच्याकडे ती पण सुविधा तुम्हाला दिली जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला टिकमार्क करणं गरजेचं आहे किंवा यापेक्षा वेगळं म्हणजे तुम्ही स्टुडंट असाल किंवा वेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्ही इथं लिहायला हरकत नाही. तिन्ही गोष्टी तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कोणकोणते मुख्य संभाव्य आव्हानं आहेत ते सिलेक्ट करू करायचे. तीन चॅलेंजेस कोणते आहेत की चॅट जीपीटी आणि ए I tool बद्दल माहिती कमी आहे, लेटेस्ट टेक्नॉलॉजीचं ज्ञान अपुरं आहे, टाइम मॅनेजमेंट म्हणजेच माझ्याकडे वेळ आहे परंतु तो योग्य ठिकाणी खर्च करता येत नाही, सोशल मीडियाचं पूर्ण शिक्षण माझं कमी आहे, मातृभाषेतून मला मार्गदर्शन आतापर्यंत योग्य पद्धतीने मिळालेलं नाही, मला हवी तशी संधीच मिळालेली नाही किंवा वरीलपैकी सर्व. आणखी तुम्हाला ऑदर मध्ये काही लिहायचं असेल तर तुमचे मुख्य तीन चॅलेंजेस कमीत कमी लिहा, जास्तीत जास्त तुम्ही सगळे टिक मार्क करू शकता. बिझनेस म्हटलं की उधारी आली असं आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे, पण आता chat G P T A I tool मुळे रोखीचा व्यवहार करता येतो. पण जुनी उधारी तुम्हाला वसूल करायची आहे का, कमी करायची आहे का, बंद करायची आहे का, त्याला पण तुम्ही टिक मार्क करू शकता. त्याच्यानंतर तुमचा chat G P T A I tool महाशाळेकडून शिकण्याचा पर्पज काय, डिजिटल मार्केटिंग करण्याचा तुमचा उद्देशच काय, की तुमच्या कुटुंबामध्ये असणारा व्यवसाय वाढवायचा आहे, डिजिटल मार्केटिंग मधून फ्रीलान्सिंग शिकून तुम्हाला स्वतःचं उत्पन्न वाढवायचं आहे, ऑनलाईन सेलिंग करायचं आहे, चांगल्या कंपनी बरोबर काम मिळवायचं आहे, महाशाळेच्या डिजिटल प्रोडक्टची विक्री करून अफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्हाला महाशाळेसोबत जोडलं जायचं आहे, नवनवीन स्किल शिकायचे, स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी उपयोग करायचा आहे, किंवा स्वतःला चांगल्या कामामध्ये एकाग्र करून ठेवायचं आहे. का आपण शिकणार आहे याचे टिकमार्क मला पाहिजेत. त्याच्यानंतर मग आता हे सगळं ठरवलंय आपण, आपलं Vision सेट केलंय, तर मग ऍक्शन प्लॅन काय, की मला महाशाळेकडून हे सखोल ज्ञान घ्यायचंय आणि शिकायला सुरुवात करायची आहे, त्याला टिकमार्क करा. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे सगळं करण्यासाठी काय काय आहे, मला तुमच्याकडे स्मार्टफोन आहे का, तर आहे. तुमच्याकडे कम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर त्याला टिक मार्क करा, दोन्ही असेल तर दोन्हीला टिक मार्क करा. आणि मी म्हणेन की तुम्हाला दोन तास अभ्यास करावा लागणार. चोवीस तासातले कोणतेही दोन तास तुम्ही हा अभ्यास करू शकता, कारण तुम्हाला हे लिखित स्वरूपामध्ये आम्ही देणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला हे शिकल्यानंतर तुमच्या व्यवसायातून प्रगतीपथावर जाऊन किती दिवसामध्ये उत्पन्न सुरू व्हावं असं तुम्हाला वाटतंय? चार महिन्यात, दोन महिन्यात, तीस दिवसात, आठ दिवसात का पंधरा दिवसात? तर त्याला तुम्ही टिक मार्क करायला हरकत नाही. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये जर बिझनेस आहे तर त्याचा नावाचा उल्लेख करा. ही सिस्टीम तुमच्यासाठी जी बनवली गेली त्याच्यासाठी तुम्ही व्हेरी गुड, गुड, न्यूट्रल आणि अशा कोणत्याही वेगवेगळ्या कमेंट्स तुम्ही त्याच्यावरती देऊ शकता. त्या पद्धतीनं तुम्हाला प्रॉपर हा फॉर्म भरून झाल्यानंतर सबमिट नावाचं बटन इथं खाली आहे, या सबमिटला तुम्ही क्लिक करा. या सबमिटला तुम्ही क्लिक करा, तो फॉर्म सबमिट होईल. मला समजेल की तुमच्याकडं नक्की काय काय आहे, शिकायची तयारी आहे का, दोन तास वेळ आहे का, तुम्ही सिरियस आहात का. कारण मी लिमिटेड सीट्स ठेवलेल्या आहेत की ज्या लोकांना स्वतःच्या बिझनेसची मनापासून काळजी वाटते, भविष्यासाठी त्यांना chat G P T A I tool शिकून डिजिटल मार्केटिंग करून कमी वेळामध्ये चारपट बिझनेस करावा वाटतो आणि प्रूव्हन पॉलिसी, प्रूव्हन सिस्टीम लावण्याची अंतकरणापासून ज्याची इच्छा आहे, अशा फक्त पन्नास लोकांना आम्ही ही संधी देणार आहोत. Only fifty participant. One डेचा तुमच्यासाठीचा आपण प्लॅन केलेला आहे. दिनांक दहा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे डिटेल्स आहेत, आमच्या प्रतिनिधींशी तुम्ही बोलून घ्या, प्रॉपर तुम्हाला गाईडलाईन मिळेल. नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.